नमस्कार, मी अनिकेत जोशी. व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज राज्यापुढचा सगळ्यात मोठा प्रश्न किंवा लोकांच्या मनात पडलेला एक मोठा प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची जी काही घोषणा केली, प्रत्यक्षात त्यांनी अजून राजीनामा दिलेला नाहीये, परंतु त्यांनी तशी मनीषा व्यक्त केली, त्यांनी एक मानस तसा व्यक्त केला आणि केंद्रीय नेतृत्वाकडे मी असं सांगणार आहे की मला सरकारच्या जबाबदारीतून मुक्त करा, मी पक्षाचं काम अधिक वेगानं, अधिक धडाडीनं करू शकतो आणि हा जे काही लोकसभेमध्येच्या निवडणुकीत भाजपचा जो काही पराभव झालेला आहे, 23 जागावरनं फक्त 9 जागावर हा पक्ष उरला, ते मी कुठेतरी संपवून दाखवतो आणि मला त्या गोष्टीचा वचपा काढण्याची संधी द्यावी अशी एक मागणी, विनंती त्यांनी पक्षाकडे केलेली आहे. परंतु भारतीय जनता पक्षासाठी अशा प्रकारची मागणी मान्य करणं हे या क्षणी शक्य होईल असं अजिबात वाटत नाही, असं दिसत नाही. राजकारणाचे तसे संकेत नाहीत. महाराष्ट्रामध्ये एका उपमुख्यमंत्र्यांनी असाच राजीनामा दिला होता आणि त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना जावं लागलं होतं. आपल्या सर्वांना आठवत असेल की 2008-9 मध्ये जेव्हा कसाब आणि त्याच्या सगळ्या कुख्यात पाकिस्तानी अतिरेक्यांनी मुंबईवरती हल्ला केलेला होता, त्यावेळेला त्या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांचे जे सहकारी आणि शरद पवारांचे अत्यंत लाडके असे जे नेते होते RR Patil यांनी आपला उपमुख्यमंत्री पदाचा, कारण ते राज्याचे गृहमंत्री देखील होते, राजीनामा दिला. त्यांनी तो मुख्यमंत्र्यांकडे पाठवून दिला आणि ते स्वतः खाजगी गाडीतून सांगलीला त्यांच्या मतदारसंघाकडे निघून गेले. त्यानंतर ते राष्ट्रवादीच्या नेत्यांना काही काळ सापडतही नव्हते. आज तसं झालेलं नाहीये. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनाम्याची मनीषा व्यक्त केली, अचानक व्यक्त केली. त्यांच्या भाजपचं जे प्रदेश कार्यकारिणी जे आहे त्याच्या कोर कमिटीच्या लोकांना हे माहीत नव्हतं. बावनकुळे, आशिष शेलार, चंद्रकांत दादा पाटील असे सगळे नेते त्या बैठकीला हजर होते. पण तिथे फडणवीसांनी पराभवाची जरी चर्चा केली तरी मी राजीनामा देऊन बाहेर पडतो आणि पक्षाचं काम करतो असं काही ते म्हणाले नव्हते. राजीनामा सरकारी पदाचा अर्थातच. आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये ती अचानक घोषणा केली. त्यानंतर भाजपच्या सगळ्या नेत्यांनी त्यांना अशी विनंती केली, कोर कमिटीची बैठक घेतली आणि त्यात त्यांनी असं ठरवलं की हा राजीनामा पक्षानं स्वीकारू नये आणि तशी त्यांनी दिल्लीच्या पक्षश्रेष्ठींकडे विनंती केली. भारतीय जनता पक्षापुढे आता एक मोठा प्रश्न असा, जर हा राजीनामा मान्य करायचं ठरवलं तर दुसरा राजीनामा हा त्यांना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा घ्यावा लागेल, कारण महाराष्ट्रापेक्षा अधिक दारुण पराभव हा उत्तर प्रदेशमध्ये भाजपचा झालेला आहे. राजस्थानमध्ये पक्षाने जागा गमावलेल्या आहेत, पश्चिम बंगालमध्ये जागा गमावलेल्या आहेत आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणे तामिळनाडूमध्ये त्यांना काही जागा मिळणं जे अपेक्षित होतं ते झालेलं नाहीये. इतक्या सगळ्या गोष्टी असताना फडणवीसांचा राजीनामा घेतला तर देशातल्या इतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे नेते यांचे राजीनामे पक्षाने घ्यायचे की नाही घ्यायचे, नाही घेतले तर त्याचा उलटा अर्थ राजकारणामध्ये किंवा विरोधी पक्षामध्ये काढला जाईल ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा धोका अजिबात पत्करणार नाही आणि फडणवीस हेच उपमुख्यमंत्री म्हणून या राज्यातील भाजपचे नेतृत्व करत राहतील. दुसरं, फडणवीस यांचा राजीनामा जर घ्यायचा म्हटलं तर तो का घेतला जाईल? तर जर भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात या निवडणुका, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका नकोत अशी जर पक्षाची धारणा झालेली असेल तर फडणवीस यांना असं सांगितलं जाऊ शकतं की तुम्ही राजीनामा द्या आणि मग फडणवीस यांनी राजीनामा दिल्यानंतर साहजिकच एक विचित्र अराजकासारखी परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात तयार झाली असती आणि त्यात शिंदेंना देखील पदत्याग करण्याची वेळ किंवा निदान मी तसं पदत्याग करतो असं म्हणणं हे करावं लागलं असतं. शिंदे हे त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते सध्या आहेत. पक्षप्रमुखाच्या जागी ते आता ते पद वापरत नाहीत, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या समकक्ष असणार असं जे काही पद असेल ते पद त्यांचं शिवसेनेमध्ये सध्या आहे. त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला याचा अर्थ शिवसेना सरकारमधून बाहेर पडली असा होऊ शकेल. आणि इतकं सगळं मोठं म्हणजे ज्याला राजकीय चरविचरण ज्याला होईल किंवा एक प्रचंड मोठं वादळ तयार होईल असं करण्याची भारतीय जनता पक्षाची आत्ता मनस्थिती असेल असं अजिबात नाही. अवघ्या 3 महिन्यामध्ये त्यांना सर्वांना विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय. त्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही धोका कुठलाच पक्ष पत्करणार नाही. त्यामुळे फडणवीसांचा राजीनामा ही त्यांची प्रामाणिक भावना जरी असली तरी ती प्रत्यक्षात येणं आज कठीण आहे. सध्या इतकंच. विधानसभेच्या निवडणुकांची चर्चा आपण पुढच्या काही भागात नक्की करू. नमस्कार.